श्रावणातील सोमवारी shivlilamrut Parayan करण्याचा विचार तुम्हीही करता काय? मग त्याची योग्य पद्धत कोणती आणि याचे चमत्कारिक फायदे काय? Shivlilamrut Parayan करताना काय करावं आणि काय करू नये याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर ही माहिती तुमच्यासाठीच आहे. चला तर मग Shivlilamrut Parayan श्रावणातील सोमवारी कसं करावं जाणून घेऊया. Shivlilamrut Parayan हा मराठीतील एक पवित्र ग्रंथ आहे जो श्रीधर स्वामी यांनी रचलाय. हा ग्रंथ भगवान शिवशंकरांच्या महिम्याचं वर्णन करतो आणि श्रावण महिन्यात विशेषतः श्रावण सोमवारी याचं पारायण करणं अत्यंत पुण्यदायी मानले जातं. श्रावण हा भगवान शिवशंकरांचा आवडता महिना आहे आणि या काळात शिवलीलामृताचं पारायण केल्यानं भक्तांना शांती, समाधान आणि इच्छित फळप्राप्ती होते असं सांगितलं जातं. मग Shivlilamrut Parayan करण्याची योग्य पद्धत काय? तर शिवलीलामृताचे पारायण दोन प्रमुख पद्धतींनी करता येते. एक दिवसीय पारायण आणि सप्ताह पारायण. यापैकी सप्ताह पारायण श्रावणी सोमवारी विशेष प्रचलित आहे. एक दिवसीय पारायण कधी करावं, कसं करावं? तर कोणत्याही सोमवारी, विशेषतः श्रावण सोमवारी एक दिवसीय पारायण केलं जाऊ शकतं. त्यासाठी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. एकांतात पवित्र ठिकाणी म्हणजे घरातील देवघर किंवा मंदिरात बसावं. शिवलिंगाची किंवा शिवप्रतिमेची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करावी. पूजेत बेलाची पानं, पांढरी फुलं, दूध, शुद्ध जल आणि दही भाताचा नैवेद्य अर्पण करावा, कारण या गोष्टी भगवान शिवाला प्रिय आहेत. त्यानंतर संकल्प घ्यावा, मी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान आणि इच्छित कामना प्राप्त करण्यासाठी शिवलीलामृताचं एक दिवसीय पारायण करत आहे. हे कार्य निर्विघ्नपणे पूर्ण होऊ देत असा संकल्प घेऊन ग्रंथातील पंधरा अध्यायांचं एकाच दिवशी पारायण करावं. सातव्या अध्यायानंतर घटकाभर विश्रांती घेतली जाऊ शकते आणि पुन्हा पारायणाला सुरुवात करावी. पण पारायणादरम्यान काय करू नये तर मद्यपान, मांसाहार आणि तामसी आहार टाळावा. शुद्ध आणि सात्विक आचरण ठेवावं. चित्त शांत ठेवावं आणि श्रद्धेनं वाचन करावं. तुम्ही सुद्धा Shivlilamrut पारायणाचं एक दिवशी वाचन करता का? कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आता सप्ताह पारायण कसं करावं, म्हणजे सात दिवसांचं पारायण कसं करावं आणि कधी करावं? तर श्रावणातील कोणत्याही सोमवारी Shivlilamrut Parayan सुरू करून सलग सात दिवस चालवावं. त्यासाठी पद्धत कोणती? तर सायंकाळी भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन अकरा बेलाची पानं शिवलिंगावर अर्पण करावी. शास्त्रोक्त दर्शन घेऊन संकल्प घ्यावा की मी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद आणि इच्छित कामना प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृताचं सात दिवसाचं पारायण करणार आहे. हे कार्य भगवान शिवशंकरांच्या कृपेनं पूर्ण होऊ देत. हा संकल्प आपण गुरुजींकडून घेऊ शकता, पण संकल्प गुरुजींकडून घेणं शक्य नसेल तर स्वतः शुद्ध मनानं घ्यावा.
त्यानंतर दररोज स्नान करून शुभ्र वस्त्र परिधान करून पूर्वाभिमुख बसावं, दीप प्रज्वलित करावा आणि शांत चित्तानं वाचन करावं. आपण श्री shivlilamrut अध्यायाचे वाचन सुरू करावे ते पुढील प्रमाणे. जसं आपण सोमवारी हा संकल्प घेतला तर सोमवारी अध्याय एक आणि दोन वाचावे, मंगळवारी अध्याय तीन आणि चार वाचावे, बुधवारी अध्याय पाच आणि सहा वाचावे, गुरुवारी अध्याय सात आणि आठ वाचावे, शुक्रवारी अध्याय नऊ आणि दहा वाचावे, शनिवारी अध्याय अकरा आणि बारा वाचावे, रविवारी अध्याय तेरा आणि चौदा आणि पंधरावा अध्याय वाचणं ऐच्छिक आहे, परंतु वाचल्यास उत्तमच आहे. त्यानंतर रविवारी पारायण पूर्ण झाल्यावर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा आणि साप्ताहिक पारायणाला समाप्ती करावी. जर पूर्ण ग्रंथ वाचन शक्य नसेल तर अकराव्या अध्यायाचं श्रवण किंवा पंधराव्या अध्यायातील बेचाळीस ओव्यांचे नित्य पठणही पुण्यदायी मानले गेले. आता shivlilamrut पारायणाचे फायदे काय होतात? तर शिवलीलामृताचे पारायण केल्याने अनेक आध्यात्मिक आणि लौकिक फायदे मिळतात असं सांगितलं जातं. यातील पहिला अध्याय वाचल्यानं सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसरा अध्याय वाचल्यानं शिवभक्तीची अनुभूती मिळते. तिसरा अध्याय वाचल्यानं पापांचं क्षालन होऊन जीवनाला सन्मार्ग प्राप्त होतो. चौथा अध्याय वाचल्यानं शिवपूजनाचं फळ मिळतं आणि संकटं टळतात. दहावा अध्याय वाचल्यानं उमा महेश्वराच्या कृपेनं इच्छित जोडीदाराची प्राप्ती होते. अकरावा अध्याय वाचल्यानं अपमृत्यू टळतो, शत्रूंचं बळ कमी होतं आणि मान सन्मान वाढतो. बारावा अध्याय वाचल्यानं कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते असं सांगितलं जातं. एवढंच नाही तर रोग, मृत्यू, कर्ज, दारिद्र्य आणि संकटं टळतात. आयुष्य, धन आणि संततीची वृद्धी होते. मनाला शांती, समाधान आणि आनंद मिळतो. इच्छित कामना पूर्ण होतात, जसं की संतती प्राप्ती, आजारातून मुक्ती आणि कर्जमुक्ती सुद्धा. यांसारखे चमत्कारिक लाभ आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळू शकतात असं सांगितलं जातं. शिवलीलामृताचा पाठ करताना श्रावण सोमवारी काय करावं? तर श्रावण सोमवारी उपवास ठेवावा. एक वेळ मीठ मुक्त अन्न किंवा फळांचं सेवन करावं. शिवलिंगाची आणि माता पार्वतीची ही पूजा करावी. बेलपत्र, पांढरी फुलं, दूध आणि दही भात अर्पण करावे. शिवलीलामृताचे एक दिवसीय किंवा सप्ताह पारायणाला सुरुवात करावी आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शुद्ध आणि साधेपणाचं आचरण ठेवावं, सत्य बोलावं आणि कोणालाही दुखावू नये. शक्य असल्यास शिवमंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. आता श्रावणात सोमवारी काय करू नये? तर अशुद्ध आहार घेणं टाळावं, तामसी पदार्थांचं सेवन करू नये. शिवलिंगावर केतकी किंवा लाल फुलं, हळद कुंकू, तुळस, नारळ आणि तीळ अर्पण करू नये. शिवपूजेत शंख वाजवू नये किंवा शंखातून जल अर्पण करू नये. टाळ्या वाजवणं, गाल वाजवणं, केस किंवा नखं कापणं आणि शरीराला तेल लावणंही टाळावं. वाईट संगती टाळावी आणि मन शांत ठेवावं. खोटं बोलणं किंवा कोणालाही दुखावणारे वर्तन करू नये. Shivlilamrut Parayan सुरू करण्यापूर्वी संकल्प करणं आवश्यक आहे. जर गुरु उपलब्ध नसतील तर स्वतः शुद्ध मनानं संकल्प घ्यावेत.
शक्य असल्यास गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली पारायण करावं. पारायणादरम्यान थकवा जाणवल्यास थोडी विश्रांती घ्यावी, परंतु सातत्य राखावं. जर प्रवास किंवा नातेवाईकांचं निधन यांसारख्या कारणांमुळे हे पारायण खंडित झालं तर शक्य तितक्या लवकर उर्वरित अध्याय वाचून पूर्ण करावे. तर श्रावणी सोमवारी शिवलीलामृताचं पारायण हे भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. यामुळे भक्तांना आध्यात्मिक आणि लौकिक फायदे तर मिळतातच आणि चमत्कारही अनुभवायला मिळू शकतात. मात्र त्यासाठी पारायणादरम्यान सात्विकता, शुद्धता आणि श्रद्धा ठेवणं आवश्यक आहे. नियमांचं पालन करून आणि मन शांत ठेवून हे पारायण केल्यास इच्छित फळप्राप्ती आणि मनोकामना पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं सांगितले जातं. जर तुम्हाला याबाबत आणखी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. शिवाय तुम्ही सुद्धा श्रावणात shivlilamrut Parayan करता का हेही कमेंट करून सांगा आणि आपले अनुभव शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.